समाजातील उपवर मुलामुलींचे विवाह जुळावेत, प्रत्येकाला योग्य जोडीदार मिळावा याकरिता महाराष्ट्रातील एकमेव अधिकृत संस्था नासिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाज प्रणित हरी ओम सांस्कृतिक संस्था नाशिक यांच्या वतीनं दरवर्षी भव्य स्वरूपात वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत Balaji lawns and resort, Someshwar मंदिरासमोर, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी सव्वीसावा वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. याबाबत आयोजकांकडून अधिक माहिती देण्यात आली.
कर आपल्या हरिओम संस्थेचा सव्वीसावा वधूवर मेळावा पाच तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित राहावं, कारण आपला हा मेळावा अनोख्या पद्धतीने आपण करत असतो. सर्व प्रकारच्या मुलं आणि मुली इथे उपस्थित असतात, पालक उपस्थित असतात आणि आपल्या योग्यतेप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे स्थळ इथे मिळू शकतं. त्यामुळे मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की उपवर म जे वधू आणि वर आहेत त्यांनी सुद्धा इथे या मेळाव्यासाठी उपस्थित लावायची पालकांबरोबर, ही नम्र विनंती. धन्यवाद.
मेळावा प्रमुख शशिकांत शिवाजी अहिरराव. या सव्वीसव्या मेळाव्यासाठी पाच जानेवारी आपला नाशिकला बालाजी लॉन्सला मेळावा आहे. तरी सर्व वधूवरांनी जास्तीत जास्त इथे हजेरी लावावी. धन्यवाद.
मी प्रकाश सोमनाथ थोरात, हरिओम संस्था अध्यक्ष. येत्या पाच जानेवारीला आमचा सव्वीसावा मेळावा साजरा आम्ही आयोजित केला आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आमच्या मेळाव्यासाठी उपस्थिती द उपस्थित दाखवा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची येण्या जाण्याची आम्ही सिबेस मा आणि महामार्ग बस चालवून इथून राहण्या येण्याची व्यवस्था केली आहे, राहण्या जाण्या येण्याची व्यवस्था केली आहे. त्यानंतर काही बाहेरगावून जे आमचे समाज बांधव येतील त्यांच्यासाठी आम्ही सोनारवाडा, आमचा सो आपला सोनारवाडा आहे, तिथे राहण्याची पण व्यवस्था केली आहे. तर तुम्हाला कुठल्या कुठली अडचण असेल तर आमचे तुम्हाला नंबर, आपल्या सगळे आम्ही जे पत्रक दिले त्याच्यावर आमचे नंबर आहेत, तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. कुठली अडचण आली तर आमचे सगळे कार्यकर्ते तुमच्या सेवेसाठी हजर आहे. कुठं आणि मेळासाठी मेळात पण तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगा. त्यांचं तुमचे मार्गदर्शन आम्ही त्यानंतर एक अभिप्राय वही ठेवणार आहे, तुम्ही तुमचे अभिप्रायसुद्धा नोंदवा. आणि मला ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की हा जो क इतका जो आमचा खटाटोप असतो, आम्ही सहा महिन्यापासून जो हे करत जी वेळ वाया घालून जेवढं हे करत असतो, हे सगळं तुमच्या समाज बांधवांसाठी की तुम्ही इकडं चार ठिकाणी स्थळ बघायला जाता, तुमचा वेळ वाया जातो, खर्च होतो खर्च होतो. तर मला एवढंच तुम्हाला सांगणं आहे की सगळं तुम्हाला इथे कमीत कमी पंधरा ते वीस स्थळं बघायला मिळतील. आजकालची जी पसंती ही फक्त मुलामुलींचीच पसंती आहे. तर ते समोर मुलामुली जर असली तर त्या मुलामुलींच्या याच्यावर तुम्हाला त्या मुलीला जी आपली दिदी असेल तिला कमीत कमी दहा ते पंधरा स्थळं बघायला मिळतील आणि तिच्या तिला योग्य असं वर मिळेल आणि तिचा पण संसार खूप योग्य होईल. आणि आजकाल मुलांना जे मुलांचे जे प्रॉब्लेम ते पण सक्सेस होतील. तर सगळ्यांनी यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
आत्ता जो वधूवर मेळावा होणार आहे, मला वाटतं असं हा पालकांसाठी खूप मोठी संधी आहे की जे पालक काही कारण नोकरीमुळे किंवा बिझनेसमुळे समाजापासून लांब गेलेले आहेत, पण त्यांना समाजात मिक्सअप होता येत नाहीत, तर अशा पालकांच्या मुलांसाठी हा वधूवर मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे की त्यांना त्यांच्या व उपवर वधूवर त्या ठिकाणी त्यांच्या जो जोडीदार मिळतील. तर अशा सगळ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी या पा मेळाव्याला अवश्य हजेरी लावावी. धन्यवाद.
नमस्कार, हरिओम सांस्कृतिक संस्था उपाध्यक्ष मी किरण जगन्नाथ दुसाने आपणास अतिशय नम्रपूर्वक विनंती करतो की येत्या पाच तारखेला आपल्या इथे समाजाकरता वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. वधूवर मेळावा ही आपल्या सर्व समाजाकरता एक सुवर्ण संधी किंवा एक त्याचा कुंभमेळा म्हणा त्याला, कारण वधूवराची जी आजकालची जी समाजातली जी समस्या आहे त्या समाजावर समस्येवर मात करण्याकरता असा मेळावा होणे खूप गरजेचे आहे. त्याचेच आयोजन आम्ही करतो आहोत. त्या दिवशी साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश या जिल्ह्यातून देखील या गा या द राज्यातून देखील आपले समाज बांधव एकत्र येणार आहे. या दिवशी साधारणपणे सात ते आठ हजार पब्लिक येणार आहे. तर मला सर्व समाजांना अतिशय विनंतीपूर्वक सांगायचं आहे की या दिवशी जर तुम्ही आलात तर तुमच्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न नक्की जमू शकतील, कारण या ठिकाणी खूप तुमच्या शिक्षण तुमच्या मुलाच्या शिक्षणानुसार एकाच वेळी पंधरा ते वीस स्थळं तुम्हाला कमीत कमी बघायला मिळणार आहे. ही संधी दडवू नका, ही खूप चांगली संधी आलेली आहे. तरी मी अतिशय नम्रतापूर्वक परत एकदा विनंती करतो की सर्वांनी या मेळाव्यात हजर राहावे, ही विनंती.
मनोज कमलाकर जानोरकर, हरिओम सांस्कृतिक संस्था सचिव, आपणा सर्वांना नम्र विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी आपल्या विवाहिच्छुक वधूवरांना सदर मेळाव्यासाठी दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बालाजी लॉन्स नाशिक येथे घेऊन यावे. धन्यवाद.
मी असा संदेश देईल मुलींना की मुलींनी जास्तीत जास्त येत्या प पाच तारखेला येणारा जो मेळावा आहे, वधूवर मेळावा, ह्याच्यामध्ये सहभागी व्हावे. जास्तीत जास्त मुलींनी यावे. त्यांना हवं तसं अनुरूप मुला मुली येणार आहेत. मुली मुलींना अनुरूप मुलं मिळणार आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या ह्याच्या शिक्षणाच्या प्रा ह्याच्याप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे मुलं इथे येणार आहेत. त्यांनी सहज यावे आणि ह्याचं मी आव्हान करते आहे की मुलींनी खरंच यावे. आणि मी हे करते आहे की माझ्याकडनं मी त्यांना ग्रॅ गॅरंटी देते की त्यांचा सक्सेसफुल त्यांना वर मिळतील हे असे.
हरिओम वधूवर सांस्कृतिक सदस्य कमिटी सदस्य, मी सगळ्या मुलामुलींना आवाहन करते की तुम्ही आवर्जून या मेळाव्यात या. कारण असं आहे की हा विनाशुल्क आहे, कुठलीही याच्यावरती पैसे वगैरे काही घेतले जात नाही. मॅट्रिमोनीसारखे जे ऑनलाईन आजकाल वधूवरांचे असतात त्या पद्धतीने कुठलेही पैसे आकारले जात नाही. मोफत बायोडेटे पुस्तकात छापले जातात. एक नाममात्र शुल्क पन्नास रुपये प्रवेश फी घेतली जाते. जेवणाची सोय असते. लांबून बाहेरगावून येणाऱ्या लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली जाते. ही संपूर्ण सामाजिक संस्था आम्ही वर्गणीतून गोळा करतो. त्यामुळे आमच्या कष्टाला तुम्ही नक्कीच प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.
असं आहे की बाहेरगावून येणाऱ्या मुली जे जे प्रवासाने थकलेल्या असतात, त्यांना मग फ्रेश होण्यासाठी आम्ही खास मोफत मेकअपची व्यवस्था केलेली आहे. हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. आम्ही जेवढ्या होईल तेवढ्या आमच्याकडून सोयी दिल्या जातात, तर तुमचीही आम्हाला तेवढीच प्रतिसादाची अपेक्षा आहे.
यावेळी संस्था अध्यक्ष प्रकाश शेठ सोमनाथ शेठ थोरात, उपाध्यक्ष प्रकाश प्रभाकर शेठ दुसाने, महासचिव चारुहास पद्माकर शेठ घोडके, उपाध्यक्ष किरण जगन्नाथ शेठ दुसाने, मेळावा प्रमुख शशिकांत शिवाजी शेठ अहिरराव, सहखजिनदार प्रसन्ना शरद शेठ इंदोरकर, सामूहिक विवाह मेळावा प्रमुख वर्षा हेमंत शेठ दंडगव्हाळ, सचिव मनोज कमलाकर शेठ जानोरकर, प्रसिद्धी प्रमुख संतोष वसंत शेठ सोनार यांसह हरिओम सांस्कृतिक संस्थेचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. News today Nashik.